Khabar चोवीस तास लाईव्हमध्ये मी Dinesh pachghare आपणा सर्वांचं स्वागत करतो. आपण आहोत सकाळच्या सुमारास मुंबई नाशिक महामार्गावरती शहापूरजवळ. आपण जर पाहिलं तर गेली काही दिवसांपासून मुंबई नाशिक महामार्ग हा जाम होत आहे. महामार्गावर वाहतूक कोंडी होत आहे. आसनगाव रेल्वे ब्रिजवर काम सुरू असल्याने ही वाहतूक कोंडी होत आहे. आत्ता जर आपण पाहिलं तर आपण आहोत चेरपोली घाटाजवळ. या महामार्गावरती जी महामार्ग पोलीस चौकी आहे त्या ठिकाणी आपण आता आहोत आणि या ठिकाणावरून आजची सकाळची लाईव्ह दृश्य आपण पाहतोय की मुंबई नाशिक महामार्ग कशा पद्धतीने जाम झालेला आहे. या मार्गावरती सकाळपासूनच वाहनांच्या लांबच लांब रांगा लागलेल्या आहेत. जवळपास चेरपोली घाटापासून तर रेल्वे आसनगाव ब्रिजपर्यंत ह्या महामार्गावरती ही ट्रॅफिक जाम झालेली, ही वाहतूक कोंडी झालेली आहे. या वाहतूक कोंडीत आपण जर पाहिलं तर मुंबईच्या दिशेने जाणाऱ्या लेनवर मोठ्या प्रमाणात वाहनांची लाईन किंवा वाहनं उभी असलेली दिसून येत आहेत आणि काही वाहनं ही विरुद्ध दिशेने जाण्याचा प्रयत्न करताना देखील दिसत आहेत. काही हेवी वाहनं ही नाशिकच्या जाणाऱ्या लेनवरून उलट्या दिशेने म्हणजे चुकीच्या रस्त्याने येताना देखील दिसून येत आहेत. यावेळी अपघात देखील होऊ शकतो. आत्ता जर आपण पाहिलं तर हे सकाळची दृश्य आपल्याला पाहायला मिळतात. एकीकडं मुसळधार पाऊस शहापूरमध्ये सुरू आहे तर एकीकडं ही वाहतूक कोंडी. या वाहतूक कोंडीमुळे वाहन चालकांना किंवा जे प्रवासी असतील त्यांना प्रचंड मनस्ताप सहन करावा लागत आहे. आपण पाहिलं तर ही बरीचशी वाहनं ही चुकीच्या दिशेने शहापूरकडे येताना दिसत आहेत. मात्र मुंबईकडे जाणारा लेन संपूर्ण ठप्प झालेला आहे. त्यावरती वाहनांच्या रांगा लागलेल्या आपल्याला दिसून येत आहेत. गेली काही दिवसांपासून ही समस्या फार मोठ्या प्रमाणात डोकं वर काढते. अजूनही त्याच्यावर कोणताही मार्ग निघाला नाही आणि यामुळेच ही मुंबई नाशिक महामार्गावरची समस्या अजूनही जैसे तैसे आहे. रेल्वे ब्रिजजवळ जे काम चालू आहे नाशिकच्या दिशेने जाणाऱ्या लेनवरती ब्रिजचं, ते काम रखडल्याने किंवा ते काम पूर्ण होत नसल्याने ही समस्या भे भेडसावत आहे. खरं तर मुंबई नाशिक महामार्गावरती मोठ्या प्रमाणात वाहनांची वर्दळ असते आणि यासाठी हे रेल्वे ब्रिजचं काम लवकरात लवकर पूर्ण होणं आवश्यक आहे. मात्र ते न झाल्याने ही महामार्गावरची वाहतूक कोंडीची समस्या होत आहे. आत्ता आपण पाहिलं तर बरीचशी वाहनं देखील चुकीच्या दिशेने वेगाने येत आहेत. समोरून देखील काही वाहनं येत आहेत, यामुळे अपघात देखील होऊ शकतो. मात्र ह्या वाहतूक कोंडीत अडकलेले काही वाहन चालक घाई करत आहेत आणि घाई करत असल्यानेच हा प्रकार आपल्याला दिसून येत आहे. हळूहळू वाहनं आता पुढे सरकत आहेत. महामार्ग पोलिसांच्या वतीने वाहना महामार्ग पोलिसांच्या वतीने ही जी वाहतूक कोंडी ती सोडवण्याचा प्रयत्न सुरू आहे. रेल्वे ब्रिजजवळ टप्प्याटप्प्याने दोन्ही लेनवरील ही वाहतूक सोडली जाते. यामुळेच या महामार्गावर ही वाहतूक कोंडी झाल्याची दिसून येते. ही सध्याची लाईव्ह दृश्य. आता काही प्रमाणात ही वाहतूक कोंडी पुढे सरकलेली आहे. मात्र रेल्वे ब्रिजजवळ पुन्हा ही वाहतूक कोंडी जैसे ते होईल.
एकीकडं पाऊस आणि एकीकडं ही वाहतूक कोंडी. आजचं हे सकाळचं शहापूर शहरातील दृश्य आपण पाहतोय खबर चोवीस तासवर लाईव्ह. आज खरं तर रविवार सुट्टीचा दिवस, विकेंडचा दिवस आणि या विकेंडच्या दिवशीच ही वाहतूक कोंडी होत असल्याने फिरण्यासाठी जी काही लोक निघतात मुंबईवरनं त्यांना देखील या वाहतूक कोंडीचा फटका बसतोय.